कॉलेजला शिकायला गेलेल्या मुलीने असं काय केलं की ज्यामुळे संपूर्ण देशातल्या पालकांची झोप उडाली आहे? एक मुलगी जी बाहेर कॉलेजला शिकायला गेली होती, पण तिने कॉलेजच्या नावाखाली असं काय केलं की ज्यामुळे सर्व पालक घाबरले आहेत. एक घटना जिने संपूर्ण देशात खळबळ उडवली. एक घटना जी पुण्यात घडली आहे, ज्यामुळे सर्व पालकांच्या मनात चिंता पसरली आहे. जर तुमचा मुलगा किंवा मुलगी शाळेत किंवा कॉलेजला जात असेल तर ही घटना तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. कारण की जेव्हा आपले मुलं मुली शाळेत किंवा कॉलेजला जातात तेव्हा ती आपल्या नजरेआड काय करतात? शाळा कॉलेजच्या अभ्यासाच्या नावाखाली जेव्हा मुलं मुली घराबाहेर पडतात तेव्हा त्यांच्या आयुष्यात पडद्यामागे नेमकं काय सुरू असतं याच्यावर प्रकाश टाकणारी एक धक्कादायक घटना उघड झाली आहे. तुम्हाला वाटेल माझी मुलगी असा नाही, माझी मुलगा असा नाही, पण जेव्हा अशी घटना समोर येते तेव्हा संपूर्ण पालकांसाठी एक तातडीचा हा इशाराच असतो. शाळा किंवा कॉलेजला गेलेले मुलं मुली असे काही पराक्रम करतात जे उघडकीस आल्यामध्ये ज्यामुळे पूर्ण समाजामध्ये एक मोठी चिंता पसरत असते. मग अगदी तसंच घडलंय या पुण्यातील मुलीच्या बाबतीत. एका मुलीने असा प्रताप केलाय जो उघड झाल्यानंतर तिच्या आईवडिलांची मान खाली तर गेलीच, पण संपूर्ण देशातील पालक आता घाबरू लागले आहे. मग काय झाली होती ती घटना? त्या मुलीने कॉलेजला गेल्यावर नेमकं असं काय केलं होतं? या घटनेतून नेमकं पालकांनी काय बोध घ्यायचा आहे? जर तुमचे मुलं किंवा मुली कॉलेजला जात असतील, शाळेत जात असतील, तर तुमच्या मुला मुलींनी असं काही करू नये म्हणून तुम्ही काय काळजी घ्यायची आहे? संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. जर तुमचा मुलगा किंवा मुलगी शाळेत किंवा कॉलेजला जात असेल तर 2 मिनिटं वेळ काढून ही माहिती नक्की पहा. एक घटना जिने संपूर्ण पालकांची झोप उडवली. ही घटना आहे पुण्यातली. पुणे शहर, पहाटेची वेळ होती, अजून पूर्णपणे उजाडलेलं नव्हतं. शिवाजीनगर गजबजलेल्या परिसरात पहाटेच्या टायमाला एका शांत रस्त्यावर एका चहाचा स्टॉल सुरू होता. थंड वाऱ्याची झुळूक जाणवत होती. एका अशाच वेळी एक 18 ते 19 वर्षाची एक मुलगी तिथे येते. आता पहाटेची वेळ, एकदम एकांत रस्ता, एक चहाचा स्टॉल सुरू आणि तिथे चक्क एक 18 ते 19 वर्षाची मुलगी येते. अर्थात ते चित्र पाहून कोणाला एक शंका आली असती, पण तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं वेगळं भावना असतात, त्या पाहून तर आणखीनच भीतीदायक प्रकार समोर येतो. तिच्या चेहऱ्यावर होती भीती आणि अस्वस्थता. ती एकटीच आहे, गोंधळलेली वाटत आहे. तिच्या कपड्यावरून आणि तिच्या हावभावावरून ती कुठल्या तरी छोट्या शहरातून आलेली आहे असं जाणवतं. ती मुलगी धुळ्यावरून पुण्याला शिकायला आली होती असं समजलं. शिक्षणाचं माहेरघर असणारी पुण्यनगरी पुणे इथे ती मुलगी शिकायला आली होती, पण तिच्यासाठी तो दिवस खूप वाईट होता. पहाटच्या वेळी चहाच्या दुकानावर ती मुलगी एकटीच नेमकं काय करत होती? भेदरलेल्या, अत्यंत घाबरलेल्या अवस्थेत ती मुलगी चहाच्या स्टॉलवर इतक्या पहाटे का आली होती? आता याचं कारण तुम्हाला पुढे समजणार आहे आणि ज्यामुळे तुमची देखील झोप उडणार आहे. कारण की ही कहाणी, ही घटना ऐकल्यानंतर तुम्हाला नक्कीच आश्चर्याचा धक्का बसेल. कोणाला वाटण चहा प्यायला आले असेल, एकटे असेल, पण लक्षात घ्या ती मुलगी त्याआधी काय करून आली होती हे जेव्हा समजेल तेव्हा तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. चहाच्या दुकानाजवळ ती मुलगी येऊन उभी राहिली. तिथे उभ्या असणाऱ्या एका व्यक्तीजवळ ती जाते, थोडी लाजत थोडी घाबरत.
घाबरलेल्या परिस्थितीत ती मुलगी असते. ती त्या व्यक्तीला म्हणते, दादा, माझा फोन स्विच ऑफ झाला आहे, मला एक अत्यंत महत्त्वाचा फोन करायचा आहे, प्लीज तुमचा फोन वापरायला द्याल का? त्या व्यक्तीने तिला फोन दिला. तिने लगेच नंबरवर कॉल लावला. दुर्दैवाने पलीकडून कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही, कॉल लागली नाही. ती आणखीनच अस्वस्थ झाली. तिच्या डोळ्यात पाणी तरळले. तिची ती भयंकर घाबरलेली अवस्था पाहून तो व्यक्ती तिला प्रेमानं विचारतो. आता त्या व्यक्ती हे सगळं रहस्य ते उलगडणार होता, कारण की मुलगी तिथे येऊन उभी होती. मुलीने फक्त त्या माणसाकडून फोन घेतला होता. फोन तर लागला नाही, पण मुलगी घाबरली. तेव्हा त्या व्यक्तीला शंका आली, त्याने विचारायला सुरुवात केली आणि विचारल्यानंतर जे उघड झालं त्याने संपूर्ण पालकांची झोप उडवली. तो म्हणतो, बाळा काय झालंय, एवढी का अस्वस्थ आहे? तेव्हा ती थरथरत सांगते, दादा मी ते चहा घेतला, मला त्यांचे पैसे द्यायचे आहे, पण माझ्याकडे कॅश नाहीये, माझा मोबाईल स्विच ऑफ असल्यामुळे फोनपे गुगल पे सुद्धा वापर करता येत नाही. तो व्यक्ती तिला विचारतो, बरं किती रुपये द्यायचे आहेत? तर ती म्हणते 95 रुपये. तो म्हणतो 95 रुपये? पहाटेच्या वेळी चहाच्या स्टॉलवर चहा कितीला असेल? जास्तीत जास्त 15 रुपये, 20 रुपये, मग 95 रुपये कशाचे झाले? त्या व्यक्तीला आश्चर्य वाटले. तो व्यक्ती त्या चहावाल्याकडे पाहतो आणि त्याला विचारतो, काका हिच्या चहाचं बिल 95 रुपये कसं काय झालं? आता या 95 रुपयाच्या रकमेमध्ये तिचं ते रहस्य उघड होणार होतं, तिच्यामुळे संपूर्ण पालकवर्गांची झोप उडणार होती. 95 रुपये चहाचं बिल कसं काय होऊ शकतं? तेव्हा चहावाला अगदी कुत्सितपणे पाहतो तिच्याकडे पाहून, मग त्याला देतो, म्हणतो दादा हिनं फक्त चहा नाही घेतला, हिनं चहा घेतला, त्यानंतर एक कॉफी घेतली, त्यानंतर 2 सिगारेट घेतले. 2 सिगारेट? 5:45 वाजता एक 18 ते 19 वर्षाची मुलगी सिगारेट कस काय ओढते? तो व्यक्ती ऐकून स्तब्ध झाला. तो त्या मुलीकडे पाहतो आणि विचारतो, बाळा तू सिगरेट ओढतेस? सुरुवातीला ती नजर चोरते, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, पण तिला शब्द फुटत नाही. थोड्या वेळाने ओशाळून मान खाली घालून ती हू म्हणते. तो व्यक्ती तिला विचारतो, बाळा तुझं वय काय आहे? तेव्हा ती म्हणते 19 वर्ष आहे. तू कुठून आली आहेस? ती म्हणते नाही, मी एकटीच आली आहे. तू इथे रोज येतेस का? तर त्यावेळेस ती म्हणते हो, मी इथे दररोज चहा प्यायला येते. आता तिचा हा प्रश्न, तिने विचारलेल्या प्रश्नाचं जे तिने उत्तर दिलं होतं त्या उत्तरामधून आणखी एक महत्वाची जी शृंखला तिच्या गुपिताची सुरू येणार होती. अखेर ती कुठून तिथं आली होती, ती कुठे शिकत होती, आईबापाला तिने काय सांगितलं होतं, ती तिथे येऊन सिगरेट का ओढत होती, ती घाबरलेली का होती? हा सिगरेटचा प्रश्न नव्हता, हा एक वेगळाच प्रश्न तयार होणार होता. हा फक्त गुपिताचा पहिला भाग होता. खरं तर ती मुलगी तर खोटं बोलत होती, पण जेव्हा ते सत्य समोर येणार होतं त्यानंतर संपूर्ण राज्यातल्या लोकांची झोप उडणार होती. त्यावेळेस चहावाला तो व्यक्ती त्या चहावाल्याला विचारतो की तो विचारतो, म्हणतो ही दररोज येते की इथे? तेव्हा चहावाला म्हणतो नाही दादा, ही मुलगी आज मी पहिल्यांदा इथे पाहतोय आणि ती आज पहिल्यांदा माझ्या दुकानावर चहा प्यायला आली आहे. आता त्या व्यक्तीला काहीतरी गडबड असल्याची जाणीव होते. जवळपास दोन्ही प्रश्नांची उत्तरं तिने खोटी दिली होती. सिगरेट पितेस का म्हटलं होती, आधी नाही म्हणली होती. तू दररोज येतेस का म्हणली होती, आधी हा म्हणली होती. आणि दुकानदार तर नाही म्हणला होता. आता काहीतरी गडबड आहे, काहीतरी गुपित लपलंय. ही मुलगी भेदरलेल्या अवस्थेत इथे का आली? आता खरं तर तिला त्या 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 व्यक्तीला खरा आता याचा पडताळा करणार होता तो, आणि त्यामुळे संपूर्ण देशाला एक हादरा बसणार होता. तो तिला थोडासा गंभीर आवाजात विचारतो, बाळा खरं काय झालं आहेस, तू कुठे होतीस, मला खरं सांग. तेव्हा त्या मुलीने जे सांगितलं ते ऐकून कोणालाही धक्का बसेल. पूर्ण राज्यात खळबळ उडाली. तेव्हा त्या मुलीने सांगितलं, पालकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं.
तेव्हा ती मुलगी म्हणाली की आदल्या रात्री ती एका मुलासोबत त्याच्या फ्लॅटवर राहायला गेली होती. एक मुलगी जिला शिकायला पुण्यात पाठवलंय, ती परस्पर एका मुलासोबत त्याच्या फ्लॅटवर राहायला गेली होती. रात्रभर तिथे राहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे त्यांच्यात काहीतरी जोरदार भांडण झालं. भांडण इतकं विकोपाला गेलं की त्या मुलाने त्या मुलीला पहाटेच्या वेळी त्याच अवस्थेत फ्लॅटमधून बाहेर काढून दिलं. ती मुलगी रडत रडत घाबरलेल्या अवस्थेत पहाटेच्या थंडीच्या घरात थंडीत बाहेर पडून चहाच्या दुकानावर आली. तिथे आल्यावर तिला सिगरेटचं व्यसन होतं, तिने ते कबूल केलं. तिला सिगरेट प्यायची तीव्र इच्छा झाली. तिला माहीत होतं की तिच्याकडे कॅश पैसे नाहीयेत, पण तिच्या मोबाईल पे, फोनपेमध्ये पैसे होते. तिने 2 सिगारेट घेतल्या, पण दुर्दैवाने नेमकं त्याच वेळी तिचा मोबाईल पूर्णपणे डिस्चार्ज होऊन बंद पडला. आता बिल कसं द्यायचं, कारण बिल दिल्याशिवाय चहावाला जाऊ देणार नव्हता. याच विवंचनेत ती पूर्ण हतबल अवस्थेत मदतीसाठी त्या व्यक्तीजवळ आली होती. त्या व्यक्तीने सर्वप्रथम तिचे 95 रुपये बिल दिले. तिला जवळ घेऊन तिच्या डोक्यावर हात फिरून खूप गोष्टी समजून सांगितला. त्याने तिची अधिक माहिती घेतली आणि त्यानंतर जे वास्तव समोर आलं ते आणखीनच भयानक होतं, विदारक होतं. या मुलीला 10वीत 93% मिळाले होते. तिचे वडील सरकारी शाळेत शिक्षक होते, आई गृहिणी आहे. वडिलांना आपल्या मुलीचं चांगलं शिक्षण मिळावं, ती उच्च शिक्षित होऊन मोठ्या पदावर जावी या स्वप्नांनी तिला पुण्यात पाठवलं होतं. चांगल्या घरातून आलेली, 90-95% मार्क मिळून एक हुशार मुलगी, हुशारच नव्हे तर संस्कारक्षम कुटुंबातली मुलगी आज फक्त ना फक्त आई वडिलांचं दुर्लक्ष झालं, त्या वयातला निष्काळजीपणा, चुकीची संगत, वाईट संगतीमुळे एका वाईट मार्गावर भरकटली जात होती. अक्षरशः वाया जाण्याच्या टोकावर उभी होती. त्या मुलाच्या फ्लॅटवर जाऊन तिने रात्रभर काय केलं असेल हे वेगळं सांगण्याची गरज नाही. ही घटना ऐकून तुम्ही विचार करत असाल की असं कसं होऊ शकतं, आमची मुलं तर अशी नाही. पालकांनो, इथेच खरा धोका आहे. अतिरेकी कसाबवर सुद्धा त्याच्या आईने चांगले संस्कार केले असतील. जगातले कुठलेच आईबाप आपल्या मुलावर जाणीवपूर्वक वाईट संस्कार करत नाही. मुलं बिघडतात ती फक्त आणि फक्त वयात आल्यानंतर. त्यांच्यावर असणारं लक्ष जेव्हा पालकांचं कमी होतं तेव्हा त्यांची संगत चुकते. खास करून 14 ते 22 वर्षाचं वय हे मुलांसाठी आणि मुलींसाठी अत्यंत संवेदनशील असतं. फक्त वयाच्या त्या वयात त्या जगाची चांगल्या वाईटाची त्यांना फारशी ओळख नसते आणि याच वयात त्यांच्याकडून मोठी चूक होते, ते चुकतात. म्हणून ही घटना तुमच्यासाठी, माझ्यासाठी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक पालकासाठी एक आरसा आहे, एक गंभीर इशारा आहे. तुम्ही तुमच्या मुलावर विश्वास ठेवला पाहिजे, यात वादच नाही, पण विश्वासासोबत सावधगिरी बाळगणं देखील गरजेचं आहे. तुमची मुलं कुठे जातात, कोणासोबत जातात, त्यांचे मित्रमैत्रीण कसे आहे, ते रात्रभर मोबाईलवर काय करतात, कुणाशी बोलतात, याचा मागोवा घेणं म्हणजे त्यांच्यावर संशय घेणं असं नाही, तर त्यांची काळजी घेणं आहे. बाहेरगावी जर शिक्षणासाठी गेले असतील, मुला मुलांच्या बाबतीत पालकांनी अजून दक्ष राहायला हवं. महिन्यातून 2 महिन्यातून अचानक एकदा जाऊन भेटायला हवं. ते कुठे राहतात, कसं राहतात हे स्वतःच्या डोळ्याने पाहायला हवं. जर एवढ्या सुशिक्षित, सामाजिकदृष्ट्या चांगल्या स्तरावर अगदी गर्भश्रीमंत मुलीबरोबर असं घडू शकतं, तर जे पालक अडाणी आहेत, जे पालक जास्त शिकलेले आहेत, ज्या शिकलेले नाही आहेत, अडाणी आहेत, तर अशा मुलांची तर आपण त्या ठिकाणी कल्पना न केलेली बरी. आता पालकांनो, तुमचा विश्वास बसणार नाही. तुम्ही जरी व्यवस्थित काळजी घेतली तर तुमच्या मुलाचं पुढे होणारं नुकसान टळू शकतं. आता हा जो व्हिडिओ आहे तर याची घटना एका यूट्यूब चॅनलवर प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या व्हिडिओला जवळपास 10 ते 15 लाख लोकांनी पाहिलेला आहे.
म्हणून याचाच अर्थ असा आहे की या गोष्टी खरं तर घडत आहे. त्यांच्याकडे डोळे झाक करणं आपल्या पाल्याच्या भवितव्यासाठी अत्यंत धक्कादायक आहे. ही तर ही कथा नाही आहे, तर ही घडलेली घटना नाही आहे, तर त्यामुळे तुम्ही हे वास्तव आहे, त्यामुळे तुम्ही जागे व्हा, लक्ष द्या. आपल्या मुलाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. या व्हिडिओविषयी तुमचं नेमकं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.